कल्याण महामार्गावर क्रेन कोसळली असून मात्र सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाहीये. तर मध्यरात्री कल्याणहून मुरबाडकडे जाणारी क्रेन उल्हास नदीवरील रायता पुलाच्या सुरक्षा कठड्यावर धडकून नदीत कोसळली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. तथापि या घटनेमुळे रायता गावातील रहिवासी संतप्त झाले असून त्यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि संबंधित कंपनीकडून पुलाची त्वरित दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे.
आपण पाहू शकता, कल्याण मुरबाड राष्ट्रीय महामार्गावर रायते उल्हास नदीच्या कठड्यावरून एक भला मोठा क्रेन खाली पडलेला आहे आणि या पडलेल्या क्रेनमुळे येथील कठड्याचं मोठ्या प्रमाणात असं नुकसान झालेलं आहे. हा कठडा त्वरित सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा क्रेन मालकाने बसवून द्यावं हीच आमच्या नागरिकांची मागणी आहे. कारण इथे वारंवार अपघात घडत असतात आणि अशा प्रकारे कठड्यामुळे अपघात होऊ शकतात. त्यामुळे हा कठडा लवकरात लवकर बनवण्यात यावा.
शेतकरी म्हणजे ज्या गावातला तो स्थानिक रहिवासी आहे, तिथला भूमिपुत्र आहे, तो वर्षानुवर्षे त्या गावामध्ये शेती करतो, तो शेतकरी आहे. आणि प्रकल्प येणार आहे म्हणून ज्या धनदांडग्या लोकांनी जमिनी संपादित केलेल्या आहेत त्यांना मी भूमाफिया असं संबोधन करतो. आणि माझी मागणी अशी आहे की ज्या पद्धतीने तुम्ही भूमाफियांना येलोर त्यांनी जमिनी करून घेतलेल्या आहे, वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक करून घेतलेल्या आहे, त्यांना तुम्ही एक कोटी सहासष्ट लाख रुपये एकरने सिडको भाव देत आहे, तर आमच्या भूमिपुत्रांना, शेतकऱ्यांना त्यांच्या ग्रीन जमिनी असेल, कोणतीही जमीन असेल, फक्त एक रस्ता त्यांच्यामध्ये आहे, रस्त्याच्या एका बाजूला येलो जमीन, एका बाजूला ग्रीन जमीन, म्हणजे ज्या भूमाफियांच्या जमिनी आहे त्या येलो जमिनीमध्ये एक कोटी सहासष्ट लाख रुपये एकर आणि शेतकऱ्यांच्या जमिनी पंचवीस लाख रुपये एकर, हा भेदभाव न करता सरसगट सर्व शेतकऱ्यांना भूमी जे पुत्र आहेत त्यांना भूमाफियांना जे दर दिलेले आहे त्याच दराने आपण सिडकोने पैसे दिले पाहिजे, संपादनाचा मावेजा दिला पाहिजे, अशी माझी मागणी आहे.
कारमधून गुटख्याची वाहतूक करणाऱ्या आरोपीकडून गुटख्यासह सात लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर अंबड जालना रोडवर एक कार वेगाने जात असताना पोलिसांनी या कारचा पाठलाग करून चालकाला गाडी थांबवण्यास सांगितलं. यावेळी चालकाने उडवाउडवीचे उत्तर दिली आणि याच दरम्यान पोलिसांनी चालकाकडून कारमधून कशाची वाहतूक होत आहे याबाबत विचारणा केली असता त्याने सांगण्यास टाळाटाळ केली. यावेळी पोलिसांनी कारची झाडाझडती घेतली असता कारमधून गुटख्याची वाहतूक होत असल्याचं निदर्शनास आलं. दरम्यान पोलिसांनी कार चालकाला ताब्यात घेतलं असून कारमधील गुटखा जप्त केलाय. जप्त केलेल्या गुटख्याची किंमत ही दीड लाख रुपये असून कार देखील पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. पोलिसांनी या प्रकरणी अधिक चौकशी देखील केली आहे.
जालना ते अंबड जाणाऱ्या रोडवर गुप्त बातमीदारामार्फत बातमी बातमी मिळाली होती की बॅन असलेला गुटखा हा जालन्यातून अंबडकडे जात आहे. त्यानुसार सदर कारवाई ही पोलीस अंमलदार धस आणि माळी यांनी केलेले आहे. तसंच त्यासोबत ए पी पाटील साहेब व पोलिसांची टीम हजर होती. सदरचा गुटखा हा एक लाख बत्तीस हजाराचा वेगवेगळ्या कंपनीचा असून त्यासोबत एक स्विफ्ट डिझायर गाडी जप्त केलेली आहे आणि तपास करत आहोत.
पासष्ट बेकायदा बांधकाम प्रकरणी डोंबिवलीत रहिवाशांची बैठक पार पडली आहे. तर डोंबिवलीत रहिवाशांची सभा ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे, याचिकाकर्ते संदीप पाटील यांच्यासह रहिवासी या ठिकाणी उपस्थित होते. सभेत ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी गौप्यस्फोट केलाय. न्यायालयात दाद मागण्यासाठी संबंधित बिल्डरने प्रत्येक इमारतीकडून अडीच लाख रुपये गोळा केले, तर निर्णय आल्यानंतर जवळपास दीड कोटी रुपये जमा केले. बोगस पेपर तयार करणाऱ्यांविरोधात डोंबिवलीतील चारी पोलीस स्टेशनमध्ये अडीच हजार तक्रार अर्ज करण्यात आले. तर बनावट कागदपत्र तयार करणाऱ्या नागरिकांचे फसवणूक करणाऱ्या टोळी विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले. त्यांना जेलमध्ये टाका. आज सर्व पक्षांना आवाहन केलं होतं, मात्र सत्ताधारी पक्षातलं कोणी इथे फिरकत नाहीये याची खंत वाटते. तर मुंबईतील कॅम्पाकोलाच्या धर्तीवर सरकारने या इमारतीतील रहिवाशांसाठी आणि केडीएमसीने रिलीफ पिटिशन दाखल करावी असं देखील सांगण्यात आलंय.
आज मुख्यतः या बैठकीमध्ये या केसमधले जे प्रमुख याचिकेकर्ते आहेत ते संदीप पाटील साहेब, त्याचबरोबर काही वकील तज्ज्ञ आमच्याबरोबर डोंबिवलीतले प्रतिष्ठित वकील तज्ज्ञ आज इथे या बैठकीसाठी उपस्थित आहेत. शिवसेना ही लढाई रस्त्यावर तर लढतेच आहे, पण ही लढाई आम्हाला कोर्टात देखील लढायची आहे आणि ती कोर्टात लढाई लढण्यासाठी तज्ज्ञ वकील आणि बाकी सगळ्या इतर लोकांची गरज आहे. ते आज सर्व इथे उपस्थित राहिले, मी त्यांचं खूप खूप आभार मानतो. आणि ही लढाई एकदम आज या भूमिकेत आम्ही आहोत की लढाई रस्त्यावर तर लढणारच आहे, पण ही सुप्रीम कोर्टापर्यंत आम्ही लढाई घेऊन जाणार आहे. एक डोंबिवलीमध्ये याच विषयावरती एक भव्य मोर्चा काढण्याचं नियोजन आज आम्ही जाहीर केलेलं आहे. तारीख लवकरच आपल्याला आम्ही निश्चित करून तारीख सांगू. त्या दिवशी हा मोर्चा आमच्या सर्व आज जे मित्रपक्ष आज इथे उपस्थित आहेत त्यांच्या माध्यमातून हा मोर्चा असेल. याच्यामध्ये जे लोकांनी ज्या बिल्डर व जे पेपर तयार करणारे, बोगस पेपर तयार करणारी जी लोकं आहेत, जी टोळी आहे, या टोळीच्या विरोधात कुठलीही कारवाई होताना दिसत नाही. तर प्रथमतः आमचं म्हणणं तेच आहे आणि याचिकाकर्त्यांचं पण म्हणणं तेच आहे की ज्यांनी पेपर तयार केले ह्याच्यामध्ये बघा के डी एम सीचे नकली प्लॅन पास तर आहेतच, रेव्हेन्यू डिपार्टमेंटचा सातबारा देखील आहे आणि मोजणी डिपार्टमेंटचा मोजणी नकाशा देखील याच्यामध्ये आहे. म्हणजे सरकारी यंत्रणेचा किती गैरवापर या गोष्टींमध्ये झाला आहे. तीन तीन department, K D M C, revenue department व मोजणी डिपार्टमेंट, या तिन्ही डिपार्टमेंटचे बोगस पेपर याच्यामध्ये जोडलेले आहेत. त्याच्यानंतर हा प्लॅन रेरामध्ये दाखल केलेला आहे. तर हे जे बोगस पेपर तयार करणारे लोक आहेत, आजची धक्कादायक माहिती अशी आहे की या ज्या पासष्ट इमारती आहेत यांच्या या याचिकेच्या विरोधात कोर्टात जाण्यासाठी प्रत्येक इमारतीकडनं अडीच लाख रुपये वर्गणी गोळा केली गेली आणि ती पण या नागरिकांकडूनच पैसे गोळा केले गेले आणि ते याचिका करण्यासाठी जवळजवळ दीड कोटी रुपये या लोकांनी ही निर्णय आल्यानंतर जमा केले. म्हणजे यांची हिंमत बघा किती आहे आणि यांची मुजोरी बघा किती आहे. आत्ताही ते लोकांची फसवणूक केलेली आहे, त्याच्याबरोबर अजून लोकांची फसवणूक करतायत. किती मोठी गोष्ट आहे ही. सरकारनी आणि पोलीस यंत्रणेने याच्यात लक्ष घालावं आणि या आरोपींना जेलमध्ये टाकावं अशी माझी त्यांना विनंती आहे.
तुम्ही आज विनंती केल्यानंतर किती पक्ष या बैठकीत सामील झाले?
आज राष्ट्रवादी असेल, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे भाऊ पाटील असतील, आमचे काळू कॉम्रेड काळू कोमस्कर असतील, हे सर्व लोक आज इथे उपस्थित आहेत. आम्ही सर्व पक्षीयांना आवाहन केलं होतं, पण सत्ताधारी पक्षातले कोणी नगरसेवक किंवा कोणी पदाधिकारी इथे उपस्थित राहिले नाही. आम्ही आमच्या आव्हानामध्ये सर्वांना सांगितलं होतं की याच्या हा पक्षीय मुद्दा नाही आहे, हा डोंबिवलीचा मुद्दा आहे. सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी पण यायला पाहिजे, पण इथले डोंबिवलीतले स्थानिक कोणी नेते आलेले नाही आणि त्याची खंत मला वाटते का हा मुद्दा माझा एकट्याचा नाही आहे, हा मुद्दा आपल्या शहराचा आहे. याच्यासाठी लढाई लढण्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहायला पाहिजे होतं. आज चोवीस तारखेला गणेश नाईक साहेबांचा जनता दरबार ठाण्यामध्ये आहे आणि या जनता दरबारमध्ये या सर्व नागरिकांना घेऊन आम्ही जनता दरबारमध्ये जाणार आहोत आणि गणेश नाईक साहेबांकडे आम्ही आमच्या या विषयाची दाद मागणार आहोत. अडीच हजार एफ आय आर आम्ही दाखल करतोय. या जे नकली पेपर बनवणारे लोक आहेत यांच्यावरती उद्यापासनं तिन्ही पोलीस स्टेशन, रामनगर, विष्णुनगर, चार पोलीस स्टेशन, सॉरी चार पोलीस स्टेशनमध्ये, प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आम्ही यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यासाठी अर्ज उद्यापासनं दाखल करायला सुरू करतोय आणि अडीच हजार अर्ज आम्ही या चारही पोलीस स्टेशनमध्ये दाखल करणार आहे.
महाराष्ट्र शासनाने.
आणि ह्याच्यावरती एक जी रिव्ह्यू पेटिशन असते, रिलीफ पेटिशन बोलतो आपण त्याला, अशी कॅम्पाकोला एक इमारत होती मुंबईमध्ये, ज्या इमारतीवरती तोडक कारवाई झाली होती. कॅम्पाकोलाचा प्रकरण आपल्याला सगळ्यांना माहिती असेल, जुनं प्रकरण आहे. त्याच्यामध्ये चौऱ्याऐंशीची बिल्डिंग होती, ती अनधिकृत घोषित केली आणि त्याच्यानंतर त्याच्यावर कारवाई होती. त्या प्रकरणामध्ये महाराष्ट्र शासनाने एक रिलीफ पेटिशन दाखल केली होती आणि या लोकांना सहा महिन्यासाठी रिलीफ दिला होता. त्याच्यानंतर त्या बिल्डिंग रेग्युलराईज झाल्या होत्या. तर कॅम्पाकोलाच्या धर्तीवर महाराष्ट्र शासनाने आणि के डी एम सीने एक रिलीफ पेटिशन हायकोर्टामध्ये दाखल करून या लोकांना दिलासा द्यावा अशी विनंती देखील आम्ही करणार आहोत.
कसबा गावामध्ये ऐतिहासिक वाड्यांची दुरावस्था झाली असून पर्यटकांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज यांना रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर येथील कसबा गावामध्ये ज्यावेळी महाराज न्यायनिवाडासाठी आले असता औरंगजेबच्या मुकर्रब खानने फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद मध्ये त्यांना कैद केलं. तर महाराजांना ज्या सरदेसाई वाड्यांच्या ठिकाणी युद्ध करून कैद करण्यात आलं त्या वाड्याचे ठिकाण आणि त्या ठिकाणी असणारा वाडा भग्न अवस्थेत आहे. तर येथे असणारी मंदिरं आणि काही स्तंभ जीर्ण झाली आहेत, त्यामुळे इथे येणाऱ्या पर्यटकांची घोर निराशा होते. त्यामुळे येथील ग्रामस्थांनी आणि येणाऱ्या पर्यटकांनी छत्रपती संभाजी महाराजांचा एक सुस्थितीमध्ये भव्य वाडा व्हावा आणि इतिहासाची ही आठवण जतन व्हावी अशी भावना व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी हितेश आनंद मडगावकर आणि मी ठाणे, मुंबई इथून आलेलो आहे.
ज्यावेळेला मला कळलं की इथेच आपल्या छत्रपती शंभूराजेंना अटक झाली होती, त्यावेळेला नेमकं ते ठिकाण कुठलं आणि त्याची भौगोलिक परिस्थिती कशी ते बघण्याकरता मी इथे आलो होतो कसबा या ठिकाणी. पण इथल्या सध्याची परिस्थिती पाहून फार वाईट वाटतं आहे, कारण या जागेचं संवर्धन व्हायला पाहिजे. हा ऐतिहा ही फार दुःखद ऐतिहासिक घटना आहे ज्याच्यामध्ये आपल्या शंभूराजांना अटक झाली, पण त्यांना त्यांचा स्पर्श लाभलेलं हे ठिकाण आहे. आपल्याला त्या जागेचं, त्या वास्तूचं संवर्धन करायला हवं. धन्यवाद.